पीओपीच्या गणेश मूर्ती वापराबाबत स्पष्टता यावी म्हणून राजीव गांधी विज्ञान तंत्रज्ञान आयोग तज्ज्ञ समितीमार्फत अभ्यास करणार आहे. तसेच शासन मूर्तिकारांच्या पाठीशी खंबीरपणे उभे असून येत्या 20 तारखेला शासन न्यायालयात भूमिका मांडेल, त्यासाठी आवश्यक तज्ज्ञ वकील शासन देईल, अशी ग्वाही राज्याचे माहिती तंत्रज्ञान व सांस्कृतिक कार्यमंत्री ॲडव्होकेट आशिष शेलार यांनी दिली. पीओपी बंदीच्या विरोधात राज्यातील विविध संघटनांनी परेल येथे नरे पार्कमध्ये आयोजित मूर्तिकार संमेलनात ते बोलत होते. पीओपी बाबत संभ्रम दूर व्हावा म्हणून मंत्री ॲडव्होकेट आशिष शेलार यांनी राजीव गांधी विज्ञान आणि तंत्रज्ञान आयोगाला पत्र लिहून याबाबत तज्ज्ञ समिती गठीत करून सर्वकष अभ्यास करण्याची विनंती केली होती. सदर विषयात आयोगाचे अध्यक्ष डॉक्टर अनिल काकोडकर यांनी या विषयातील तज्ज्ञ समिती गठीत करून अहवाल देण्यात येईल असे शासनास कळविले आहे. याबाबतची माहिती देत ॲडव्होकेट आशिष शेलार यांनी आज गणेश मूर्तिकारांना संबोधित केले. यावेळी महिला व बाल कल्याण मंत्री आदिती तटकरे यांच्यासह राज्यभरातील मूर्तिकार संघटनांचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. हे दृश्य आपण Rang Marathi News चॅनलच्या माध्यमातून पाहू शकता. संपूर्ण नरे पार्क कशा पद्धतीने मूर्तिकारांनी गजबजून गेला आहे.
गणपती बाप्पा! धन्यवाद.
आणि मग गणरायाचाच आशीर्वाद, 7 तारखेला मी पत्र लिहिलं, 11 तारखेला मला रिप्लाय आला. रिप्लाय पण कोणाचा आला? तुम्ही नीट ऐका, त्याचा उपयोग तुम्हाला उद्या कोर्टात करायचा. आजच आलाय, गणपतीचाच आशीर्वाद आहे. मी रिप्लाय वाचतो. आयोगाच्या वतीने उत्तर आलं, आपण माननीय श्री शेलार साहेब, आपण राजीव गांधी विज्ञान व तंत्रज्ञान आयोगास भेट दिली व आयोगाच्या कामाचे अवलोकन केले. या कार्यक्रमात रुची दाखवली त्याबद्दल मी आपला आभारी आहे. आपले दिनांक 7 मार्च 2025 चे प्लास्टर ऑफ पॅरिस पीओपीचा वापर व त्या अनुषंगाने उद्भवणारे पर्यावरण व उपजीविकेशी निगडीत प्रश्न संबंधितचे पत्र मिळाले. या संबंधी एक सर्वंकष अभ्यास अहवाल तयार करण्याची एक तज्ञ समिती गठन करत आहोत. हा अहवाल मिळाल्यावर तो आपल्याला पाठवूच, पण प्रामुख्याने हा प्रश्न पीओपीच्या मूर्ती नैसर्गिक जलस्रोतात विसर्जित केल्याने होणाऱ्या जलप्रदूषणापुरता मर्यादित असून निवासस्थाने, कार्यालय, इतर सजावटीबद्दल विल्हेवाटीचा प्रश्न इतर बांधकाम कचऱ्याच्या विल्हेवाटीचा प्रश्नासारखा आहे. याचा अर्थ या पत्रातच इनडायरेक्टली म्हटलंय की मूर्ती बनवणं आणि मूर्ती करणं हे अयोग्य नाही असं मी समजतो.
असेल तर जलस्रोत हा विषय पुढचा आहे आणि तज्ञ समिती गठीत करून अहवाल देऊ. हे उत्तर कोणी लिहिलं माहितीये? या अधिकाऱ्यांना डोकं असेल तर हे नाव ऐकल्यानंतर हा रिपोर्ट येईपर्यंत कारवाई करण्याची हिंमत राज्य सरकारमधला किंवा महापालिकेतला कोणताच अधिकारी करणार नाही. हे उत्तर स्वतःच्या सहीने लिहिलंय. त्या वैज्ञानिकाचं, त्या शास्त्रज्ञाचं नाव आहे डॉक्टर अनिल काकोडकर. जगात नामांकित असलेल्या अनिल काकोडकरांनी जर तज्ञ समिती नेमली आणि त्याचा अहवाल येत नाही तर डोंबलाची बंदी तुम्ही आणताय, कशाची बंदी तुम्ही आणताय? आणि म्हणून एक एक पावलं आपण पुढे टाकतो. न्यायालयीन टाळं सुद्धा उघडावं यासाठी सरकारची भूमिका. आणि आता हा आयोग आणि या उत्तर आणि या मंत्र्यांनी लिहिलेलं पत्र ही तर सरकारचीच भूमिका आहे ना. मग सरकार बंदी कसं आणणार? मला एवढंच बोलणं सोयीचं, कारण कोर्टातल्या बद्दल आता इथे बोलणं सोयीचं ठरणार नाही. आणि म्हणून 20 तारखेला याबद्दलची केसची तारीख आहे, त्या केसमध्ये अंतिम निर्णय येईपर्यंत मी आज तुमच्या महासंमेलनानंतर मी आणि आदितीताई दोघं मिळून आम्ही मुख्यमंत्र्यांकडे जाऊ आणि या निकाल लागापर्यंत कुठल्याही मूर्तिकाराला आणि कारखान्यावर कारवाई करणार नाही हे आदेश तुम्ही सांगणार आहे. हे आदेश सांगणार. आणि नंबर 2, मी स्वतः MPCB ला आता पत्र लिहिणार आहे. आदिताई तुमचंही द्या, कारण भाऊ बहिणीचं एकत्र गेलं तर जरा जोर होतो. आणि MPCB ला सांगू, तुम्हाला अभ्यास करायचा तेव्हा करा, पण आता अनिल काकोडकर साहेबांनी अभ्यासाला सुरुवात केली आहे, तज्ञ समिती नेमली आहे आणि मला पूर्ण विश्वास आहे तो रिपोर्ट हेच सांगेल, पीओपी विषारी नाही, पीओपी हा अयोग्य आहे, हे म्हणणं चुकीचं आहे. आणि तो निर्णय येईपर्यंत तुम्ही कारवाई करू शकत नाही. आणि तिसरी गोष्ट, न्यायालयासमोर 20 तारखेला असेल किंवा पुढची तारीख असेल, यासाठी सरकारची भूमिका, लोकमान्य टिळक हे जनक होते, जहालमतवादी होते, लोकमान्य टिळकांच्या जहाल मतवादासमोर राज्य सरकारने गणेशोत्सवाच्या बाबतीत न्यायालयासमोर मवाळ भूमिका ठेवावी, ही आम्ही त्या ठिकाणी मान्यता केली. आणि चौथं मी सांगितलंय, तुम्ही वकील जो उभा कराल त्या वकिलाला मेहनताना देण्याची जबाबदारी ही मंत्री आशिष शेलार नाही, वांद्रे पश्चिम सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाचा कार्याध्यक्ष आशिष शेलार उचलेल. बेस्ट ऑफ the वकील, बेस्ट. अध्यक्ष इथे बाजूला बसलेत, चेक त्यांच्या सही. आणि म्हणून आता लढाईत तुम्ही एकटे नाहीत, तुमच्या लढाईत आदितीताई आहे, मी आहे, या राज्यातील सर्व गणेश भक्त आहेत. आणि देवेंद्रजी मुख्यमंत्री म्हणून त्यांच्याशी बोलून मी तुमच्या समोर ही भूमिका मांडायला आलो आहे. आता गणरायाकडे आपण प्रार्थना करूया, आपला या उत्सवामधलं विघ्न लवकरात लवकर दूर होऊ दे रे गजानना, आणि ते दूर होईल एवढं त्या ठिकाणी आशा बाळगतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय गणेश.